अहो ज्या नरा रामविश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहणे देह संसार चिंता. श्रीराम. मागच्या श्लोकात आपण निष्काम आणि निर्द्वंद्व हे शब्द पाहिले. कोणतेही काम मनात हेतू ठेवून करायचे नाही आणि मनात कशाचीही चिंता नसावी. असेल त्या परिस्थितीत आनंदी राहता आलं पाहिजे हे समजून घेतलं. पुढे या श्लोकात त्यासाठी आपला परमेश्वरावर, श्रीरामांवर पूर्ण विश्वास असला पाहिजे, रामांवर आपली श्रद्धा हवी असे समर्थ सांगत आहेत. ज्यांची श्रीरामांवर श्रद्धा नाही, विश्वास नाही, त्यांचा उल्लेख समर्थ पामर असा करतात. अशा व्यक्तींची अवस्था अतिशय केविलवाणी होते. हिरण्यकशिपू तुला माहीतच आहे, त्याचाही विश्वास नारायणावर, परमेश्वरावर नसतो. तो अतिशय अहमन्य, अहंकारी असतो. अहंकारी माणूस स्वतःशिवाय दुसऱ्या कशालाही किंमत देत नाही, महत्त्व देत नाही आणि तीच त्याची मोठी चूक होते. या अहंकाराचं मुख्य कारण अज्ञान हे असतं. हिरण्यकशिपूसुद्धा प्रल्हादाला विचारतो, कशा कशात आहे तुझा नारायण ते दाखव. सर्वांठाई परमेश्वर असतो हे केवळ अहंकाराने व अज्ञानाने त्याच्या लक्षात येत नाही. आता ज्ञानदेवांच्या उदाहरणात बघ. चारही भावंड शुद्धीपत्र आणायला जातात ती गोष्ट आठव. रेड्याच्या तोंडूनही ज्ञानोबांनी वेदमंत्र वदवले आणि तिथे असलेल्या सर्वांना जाणवून दिले की रेड्यातही तोच परमेश्वर आहे. नाथ महाराजांची गाढवाची गोष्ट, कुत्र्याने पळवलेल्या पोळीवरही तूप हवे म्हणून तुपाची तांबली घेऊन मागे लागलेले नामदेव महाराज आठव. चांगदेवांचंही तसेच. आठवली का गोष्ट? ज्ञानोबा वयाने लहान म्हणून पत्र लिहिताना आशीर्वाद द्यावा का ज्ञानाने महान मग नमस्कार सांगावा. अहंकार आडवा आला, चांगदेवांनी कोरेच पत्र पाठवले. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण बघ. समर्थ रामदास स्वामींच्या झोळीत संपूर्ण स्वराज्याची सनदच त्यांनी अर्पण केली आणि समर्थही तितकेच निर्लोभी, कशाचाही मोह नसणारे. तशीच्या तशी भिक्षा परत केली आणि छत्रपतींना सांगितले, राज्य राखणे हे आपले कार्य, ते आपणच करावे. छत्रपती शिवाजी महाराजांना अहंकार नव्हता. हे सारे मी निर्माण केले हा गर्व नव्हता, म्हणूनच सारे राज्य ते झोळीत देऊ शकले. हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा असेच थोरले महाराज म्हणत असत. तीच त्यांची भूमिका होती आणि समर्थांना मोह नव्हता. विवेक आणि वैराग्य यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे समर्थ रामदास स्वामी. ही सर्व संत मंडळी परमेश्वराचे निस्सीम भक्त होते आणि आपल्या सर्वांच्या भल्यासाठी ते सगळे सांगतात की तुम्हीही परमेश्वराची भक्ती मनापासून करा.
श्रीरामांना आता समर्थ कैवल्यदाता म्हणतात. कैवल्यदाता म्हणजे अंतिम मोक्ष देणारा. आता ही मोक्ष कल्पना तुला समजणार नाही, म्हणून आपण इतकंच म्हणूया की श्रीराम सर्वोत्तम आनंद सुख देणारे आहेत. आपण वापरतो त्या साऱ्या वस्तू आणि त्या वस्तूंमुळे आपल्याला होणारा आनंद इतकंच काय, तर आपलं हे शरीरही कायमस्वरूपी टिकणारं नाही. कायमस्वरूपी टिकणारी व आनंद समाधान देणारी एकमेव गोष्ट म्हणजे परमेश्वराची प्राप्ती. खरं तर हे समजणं अवघड असलं तरीही आत्ता नुसतं ऐक आणि परमेश्वरांचं, रामांचं स्मरण सतत ठेव. आता एवढंच लक्षात ठेव, आपण करतो ती प्रत्येक गोष्ट रामांची आठवण ठेवून करायची, म्हणजे हातून चूकच होणार नाही. आणि नकळत चूक झालीस तर आपल्याला थोड्या वेळाने निदान लक्षात तरी येतं आपलं चुकल्याचं, तेच महत्त्वाचं. आणि चूक कबूल करणं हे जास्तच महत्त्वाचं. त्यासाठीच समर्थ आपल्याला सांगतात, उगीच भलत्या चिंता करत बसू नकोस, त्यापेक्षा देवाचे नामस्मरण कर आणि आपल्याला नेमून दिलेले काम मनापासून कर. जय जय रघुवीर समर्थ.